सुद्धा बैलगाडी मालकांना या ठिकाणी रोख रक्कम आणि मानाची ढाल देऊन सन्मानित केलं जाणार आहे. त्याचबरोबर सेमीफायनल मध्ये 2 नंबरला उतरणाऱ्या गाड्यांचा सुद्धा फायनल होणार आहे, त्यांना सुद्धा रोख रक्कम आणि मानाची ढाल देऊन सन्मानित केले जाणार आहे. त्याचबरोबर फायनलचे जे ड्रायव्हर आहेत त्यांना सुद्धा सन्मान चिन्ह दिलं जाणार आहे आणि क्वार्टर फायनलच्या सुद्धा चालकांना या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जाणार आहे. सुटला. श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं करंजेपुलकरांचं मैदान आणि या मैदानातील गडी क्रमांक 43 पळतोय. लढत चालू आहे 43 मध्ये, बघूया कोण बाजी मारतोय. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर अशी लढत झाली दोघांच्यात. वळवा. गाडी क्रमांक 44 चे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. 44 वाले. तास नीट बघा भैया.